नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की काय ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 6000. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की काय ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 6000 पण. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की काय ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 6000. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की काय ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 6000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की काय ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 6000 पार. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी नक्की इथून पुढे कोणत्या घडामोडी या ठिकाणी घडू शकतात, यांचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होऊ शकतो आणि सामान्य कास्तकार बांधवांची तुमची आमची जी इच्छा एक अपेक्षा आहे की आम्हाला यावर्षी आमच्या सोयाबीनला 6000चा भाव मिळावा, काय आपली ही इच्छा, काय ही आपली अपेक्षा या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यात पूर्ण होणार? काय ऑक्टोबर महिन्यात आपल्या सर्वांना सोयाबीनचा बाजारभाव 6000 मिळणार अथवा नाही? या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशात मागच्या 4-8 दिवसात जी बाजारभाव पातळी आहे ना ती 400 ते 500 न वाढली. बघा मित्रांनो, मोदी सरकारनं कच्चं खाद्यतेल जे आहे तर त्याच्यावर आयात शुल्क 20% वाढवला. जेव्हापासून मोदी सरकारने कच्च्या खाद्यतेलावरती आयात शुल्क 20% वाढवला तेव्हापासून 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान असणारा सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी वधारला. आणि आजच्या कंडिशनला बाजारभाव पातळी ही मित्रांनो या ठिकाणी आपल्याला 4700च्या आसपास दिसत आहे. लक्षात घ्या मित्रांनो, ही तेजी कायम राहणार आहे. पण या ठिकाणी आपल्या मनातील कळीचा मुद्दा, कळीचा सवाल की 6000चा भाव आम्हाला ऑक्टोबरमध्ये मिळणार अथवा नाही. मित्रांनो, या ठिकाणी दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, 1 ते 31 तारखेच्या दरम्यान आपण ही सगळी परिस्थिती बघणार. पण एक गोष्ट लक्षात आली का की 1 ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याकडे परतीचा पाऊस कोसळणार. परतीचा हा जो पाऊस आहे तो महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील सोयाबीनच्या पिकाला यावर्षी नुकसान पोहोचवू शकतो, कारण यावर्षी आपली पेरणी लवकर झाली आणि जो आहे मित्रांनो परतीचा पाऊस, यामुळे ऐन आपण कापणीच्या हंगामात परतीचा पाऊस येताना दिसतोय. आणि जो परतीचा पाऊस सध्या मित्रांनो येत आहे तर या परतीच्या पावसामुळे कापणीच्या वेळेस आपल्याला नुकसान होताना दिसू शकते आणि कुठेतरी क्वालिटीचा इश्यू निर्माण होऊ शकते. यामुळं या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला भविष्यात ऑक्टोबर महिन्यात बाजारभावात प्रचंड तेजी दिसू शकते, म्हणजे यामुळे 200-300ची तेजी येऊ शकते. त्यानंतर मित्रांनो 15 ऑक्टोबरच्या आसपास आपण बघितलं तर हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू होणार आणि हमी भावावरती जी खरेदी सुरू होणार मित्रांनो तर या खरेदीचा आपल्याला फायदा होताना दिसणार. आणि हमी भावावर सुरू होणाऱ्या खरेदीमुळं आपल्याला काय होणार मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की 4892 रुपयानं सरकारनं खरेदी केली तर मित्रांनो आपोआप बाजारभाव या ठिकाणी वाढणार आणि 200-300ची तेजी या ठिकाणी आणखी निर्माण होणार. आणि त्याचबरोबर मित्रांनो अमेरिकेची जी सेंट्रल बँक आहे फेडरल रिझर्व्ह, या बँकेनं काय केलं मित्रांनो, मागच्या 4 वर्षामध्ये जे व्याजदर आहेत त्यांची वाढ करत गेले, पण आता त्याच्यात कपात करायला लागली. व्याजदरात कपात झाली काय होते मित्रांनो, पैशाचा फ्लो ॲग्री मार्केटकडे जाते आणि जास्त प्रमाणात ॲग्री मार्केट म्हणजे सोयाबीन, कापूस या प्रोडक्टची खरेदी सीबॉटवर होते. आता हे घडल्यामुळे जागतिक बाजारात आपल्याला तेजीचं वातावरण दिसणार आहे आणि ही तेजी देशांतर्गत बाजारात आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देताना दिसू शकते. या संपूर्ण परिस्थितीचा विचार केला तर मित्रांनो आपल्या देशांतर्गत बाजाराची बाजारभाव पातळी ती 100% सुधारताना दिसणार आहे आणि या अनुकूल घडामोडींमुळे आपल्याला ऑक्टोबर महिन्यात 500पर्यंत तेजी सोयाबीनच्या बाजारभावात अपेक्षित आहे. आणि सुरुवातीला यामुळे आपल्याला बाजारभाव 5000 पार आणि त्यानंतर 5500 पार जाताना दिसणार आहे. परंतु सध्याच्या कंडिशनला आपल्याला असं दिसत नाही की 6000चा भाव आपल्याला ऑक्टोबर महिन्यात मिळेल. भविष्यात 6000चा भाव 100% मिळणार, परंतु ऑक्टोबर महिन्यात 6000चा भाव मिळणार नाही. म्हणजे 6000च्या भावासाठी आपल्याला आणखीन वाट पाहावी लागणार एवढं मात्र खरं.
मग मित्रांनो, भविष्यात 6000चा भाव कधी मिळणार आणि भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.